तर मी पालकमंत्री असताना पुण्यात अशा घटना कधीच घडल्या नाहीत, अशी प्रतिक्रिया चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. पुण्याच्या घटनेवरती त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे चंद्रकांत पाटील यांच्या विधानाचा नेमका अर्थ काय, त्यांचा रोख नेमका कोणाकडे होता, अशा राजकीय वर्तुळात आता चर्चा देखील रंगू लागल्या आहेत. मी पालकमंत्री असताना पुण्यात अशा घटना घडल्या नाहीयेत, अशी प्रतिक्रिया चंद्रकांत पाटील यांनी पुण्याच्या घटनेवर दिली आहे. मी पालकमंत्री असताना पुण्यात अशा घटना घडल्या नसल्याची प्रतिक्रिया चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. सध्या पुण्याचे पालकमंत्री अजित पवार हे आहेत. त्यामुळे आता या घटनेवरती दिलेल्या प्रतिक्रियेमुळे चंद्रकांत पाटलांच्या विधानाचा नेमका अर्थ काय, त्यांचा रोख नेमका कोणाकडे होता, अशा राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागल्या आहेत. पुण्यात याआधी अशा कधीच घटना घडल्या नाहीयेत. मी जेव्हा पालकमंत्री होतो तेव्हा अशा घटना पुण्यात घडल्या नसल्याची प्रतिक्रिया चंद्रकांत पाटील अर्थातच पुण्याचे माजी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पुण्याच्या घटनेवर दिली आहे. त्यामुळे चंद्रकांत पाटलांच्या विधानाचा नेमका अर्थ काय, त्यांचा रोख नेमका कुणाकडे आहे, अशा चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगायला लागल्या आहेत.